शहराच्या नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी कर्ज काढायचे म्हटले की अंगावर काटा येतो, असे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी मला सांगितले. शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी महापालिकेचा आठशे बावीस कोटी रुपयांचा हिस्सा राज्याने देण्याची मागणी आहे. त्यासाठी मनपाला सॉफ्ट लोन देण्यासंबंधित कळवले, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आढावा बैठकीसाठी पवार शहरात आले होते.
दोन हजार सहाशे चाळीस पॉईंट पंच्याहत्तर कोटीच्या सुधारित पाणीपुरवठा योजनेचा मनपाला तीस टक्के हिस्सा भरायचा आहे. केंद्र सरकारच्या सहाशे पंच्याऐंशी पॉईंट एकोणीस कोटी म्हणजेच पंचवीस टक्के, राज्याचा पंचेचाळीस टक्के तर मनपाचा तीस टक्के अशी खर्चाची विभागणी आहे. केंद्र आणि राज्याच्या पंचावन्न टक्के हिश्श्यातून आतापर्यंत पाणीपुरवठा योजनेच्या भौतिक कामासाठी नऊशे एक्क्याऐंशी पॉईंट पासष्ट कोटी रुपये खर्च करण्यात आले. मनपा तीस टक्के स्वनिधीचा हिस्सा उभा करू शकणार नाही. याबाबत मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी नगरविकास विभागाच्या प्रधान सचिवांना पत्र पाठवले. गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनीही मनपाचा हिस्सा राज्याने भरावा अशी मागणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या योजनेतील मनपाचा हिस्सा शासन भरेल असा निर्णय घेण्यात आला. संबंधित रक्कम अनुदान स्वरूपात देणार की कर्जाच्या स्वरूपाने देणार याबाबत स्पष्टता नव्हती. उपमुख्यमंत्री पवार यांनी नवीन पाणीपुरवठा योजनेच्या मनपाच्या हिस्स्यासाठी व्यावहारिक निर्णय घेतला जाईल असे स्पष्ट केले. शहराचे हित कशात आहे हे लक्षात घेऊन निर्णय घेतला जाईल असे यावेळी त्यांनी सांगितले आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.